बापूला चकल्या आवडतात ना, त्या घ्याव्या लागतील.
तर राहू द्या, तुम्ही भजी खाऊन घ्या.
भाजी बनवले बाई.
हा घ्या. अहो तुझा फोन आला, हा घ्या.
कोण आहे?
काय माहिती.
हॅलो. हा, काय सांगतेस?
काय आलं? कोण आहे?
कधी?
कोण आहे?
मग गावीच करणार आहे की मुंबईला येणार आहेत?
कोण आहे सांगा तर.
हां, हो, येते येते.
काय झालं? कोण आहे?
कट झाला का बघ.
हा झाला झाला.
अगं ती ही नाही सुलोचना.
कोण?
अगं ती तिला सांगते ला लाडानी बदी म्हणायची बदी.
भदी? कोण?
अगं ती नाही काय, ती आपण आपण गावाला गेल्यावर आपल्याला बोलली आता आलो काय.
अं,
ती खालच्या वाटेवर वर जात होतीस, मग ती समोर आली, त्या पाया पडलीस ती.
हा. तिथं काय झालं?
अगं ती गेली ग म्हातारी.
अरे बापरे, कशी काय?
चांगली होती. आता म्हातारी होती ग, जागेवर होती.
हा.
हां, दोन्ही पोरं मुंबईला होती. बारका पोरगा येऊन जाऊन असायचा मुंबईला.
हा.
ते सुना आहे ना, ती जाच करायची ग दोन्ही पण.
हो.
मोठा मोठा पोरगा गावालाच होता राहायला.
हम्म.
पण ती तिचं लग्न आलं, मग बायकोच्या नावाने तो पण गेला मुंबईला.
अरे बापरे.
आज नाही बॉडी काढणार, उद्या काढतील ते लोक.
मला सुतक लागलं ना?
हो, सुतक लागलं. त्यांचं कार्य कधी आहे? कार्य आता बारा दिवसांनी असेल ना.
बारा दिवसांना असेल ना? हो.
आज बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. गणपती कधी येतील?
बुधवारी.
अरे आता सुतक लागलं ना, बाईला म्हातारीला आताच मारायचं होतं.
आता तुम्ही जाऊन या.
तुम्ही जाऊन या म्हणजे आपलं जायला लागल.
आपल्याला नाही, तुम्ही जाऊन या.
अरे आपलं जायला लागल, अशी काय बोलतोस तू?
मी जाईन माहेरी.
बाहेर जाईल म्हणजे आता तू तुझं लग्न आलं आता, आपल्या ती म्हातारी आपल्या वाडीतली होती.
नाही मला आता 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 आले मी. मला कुठं सुतक लागेल?
तुला मग सुतक म्हणजे लोक काय म्हणतील? तू असे काय करतेस? लोक नावं ठेवतील तुला.
न मी मी नाही, तुम्ही जा.
अरे अशी नको बोलू तू. यातलं काय बोलू नको. संजूला संजूला सांगू नको यातलं काय.
त्याला पण घेऊन जाणार आहे.
त्याला घेऊन जाणं म्हणजे काय? अशी काय बोलतेस तू?